बुस्ट वापरल्यानंतर साधारण 9 महिन्यामध्ये ती कालवड भरण्याच्या योग्य किंवा पात्रतेची होती. नमस्कार, माझं नाव बबन श्रीरंग बर्गे, मुक्काम पुसेगाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा. माझा मोबाईल नंबर 9370945192. आपलं पुसेगावमध्ये पशुखाद्याचं दुकान आहे. दुकानचं नाव आहे श्री समर्थ कृपा ॲग्रीमार्ट. मी गेली 1 वर्ष दुकान चालवतोय. दुकान चालू केल्यापासून मी कन्हैय्या ॲग्रोचे पशुखाद्य वापरतोय. आपण कन्हैय्या ॲग्रोची पशुखाद्य विक्रीसाठी ठेवल्यानंतर आपल्याला कस्टमरचा रिस्पॉन्स खूप छान भेटलेला आहे. जो कस्टमर आपलं कन्हैयाचं डायमंड असेल, गोल्ड असेल किंवा बुस्ट, जननी, गोरस आहे, हे प्रोडक्ट कस्टमर रिपीट म्हणजे पुन्हा पुन्हा वापरतात आपल्यावर, कारण की रिझल्ट एवढे छान आहेत. हे कन्हैयाचे डायमंड आहे. ज्या ठिकाणी वला चारा कमी आहे आणि सुका चाऱ्याचं प्रमाण जास्त आहे, अशा कस्टमरनी डायमंडचा वापर 100% करावा. डायमंड वापरल्यानंतर शेतकऱ्यांच्या खर्चामध्ये बचत होते. जो मिक्स डोस द्यावा लागतोय शेतकऱ्यांना की बाबा गहू भुसा असेल, मका चुने असेल, इतर खर्च आहे, त्या इतर खर्चामध्ये बचत होऊन शेतकऱ्यांचा प्रॉफिट चांगल्या पद्धतीने होतो. कन्हैय्या gold आपण वापराय देताना ज्या ठिकाणी वल्या चाऱ्याचं प्रमाण जास्त आहे अशा ठिकाणी आपण कन्हैय्या ॲग्रोचं kanhaiyya gold हे प्रोडक्ट शेतकऱ्यांना वापरण्यासाठी देतो. कन्हैय्या gold वापरल्यानंतर शेतकऱ्यांना दुधामध्ये तर उत्तम प्रकारची वाढ होतेच, त्याचबरोबर फॅट SNF ह्या गोष्टीमध्ये सुद्धा चांगला फायदा होतो. खास गाभण काळामध्ये चारण्यासाठी आपल्याकडे कन्हैय्या ॲग्रोचं जननी हा प्रोडक्ट अतिशय उत्तम स्वरूपात उपलब्ध आहे. कन्हैयाचं जननी वापरल्यानंतर शेतकऱ्यांना गाय व्यायच्या वेळेस ज्या येणाऱ्या अडचणी आहेत, उदाहरणार्थ वार पडणे किंवा बाकीचं डिलिव्हरीच्या काळात डॉक्टरचा अमाप होणारा खर्च किंवा इतर खर्च, त्या सगळ्या खर्चापासून बचत होते. कन्हैयाचे गोवत्स बुस्ट वापरल्यानंतर साधारण 9 महिन्यामध्ये ती कालवड भरण्याच्या योग्य किंवा पात्रतेची होती. पशुखाद्य विक्रेते तसेच शेतकऱ्यांना कन्हैय्या ॲग्रोची दर्जेदार उत्पादने वापरून शेतकऱ्यांचाही फायदा करावा. धन्यवाद.